सुरुवात करूया. तर सरकारच्या 100 दिवसांचा रिपोर्ट कार्ड जाहीर करण्यात आलंय. यामध्ये अदिती तटकरे यांचा महिला बाल विकास विभाग सर्वोत्तम ठरलाय. अदिती तटकरे यांच्या महिला बाल विकास विभागाला 80 गुण मिळालेले आहेत, तर सार्वजनिक बांधकाम विभागाला 77 गुण मिळाले असून माणिकराव कोकाटे यांच्या कृषी विभाग तिसऱ्या क्रमांकावर आहे. चौथ्या क्रमांकावर ग्रामविकास खातं आहे, तर पाचव्या क्रमांकावर मंत्री सरनाईक यांचं परिवहन विभाग आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पदभार स्वीकारताच 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहीम हाती घेतली होती. 100 दिवसांच्या या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचं भारतीय गुणवत्ता परिषदेतर्फे अंतिम मूल्यमापन करण्यात आलं. यामध्ये भाजपचे 3 विभाग टॉप 5 मध्ये आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आपल्या वक्तशीरपणाबद्दल प्रख्यात आहेत. पुण्यामध्ये उद्घाटनावेळी नाराजी नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालंय, कारण पुण्यामध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं वेळेआधीच उद्घाटन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून वेळेच्या 10 मिनिटं आधीच उद्घाटन करण्यात आलं आणि या उद्घाटन कार्यक्रमाला खासदार मेधा कुलकर्णी उशिरा पोहोचल्या, त्यामुळे अजितदादांनी उद्घाटन केलं. त्यावर खासदार मेधा कुलकर्णींनी अजित पवारांसमोर नाराजी व्यक्त केली आहे. कुलकर्णींच्या नाराजीनंतर दादांकडून पुन्हा एकदा उद्घाटन करण्यात आलं.
दादा, 6:30च्या आधी झालं.
साडे
6:30चं टायमिंग होतं, त्याच्या अगोदरच झालं.
6:30. नाही, मला माहिती, आपण मला काय माहिती तुम्ही येणार, आपण परत
6:24च झाले. मी येणार ना आता परशुराम महामंडळ आहे, कधी नव्हे ते झालंय आमचं. दादा, 6:30च्या आधी झालं.
साडे
6:30चं टायमिंग होतं, त्याच्या अगोदरच झालं.
6:30. नाही, मला माहिती, आपण मला काय माहिती तुम्ही येणार, आपण परत.
6:24च झाले. मी येणार ना आता परशुराम महामंडळ आहे, कधी नव्हे ते झालंय आमचं.
मी निवडून यायला पाहिजे होतं, मी निवडून आलो असतो तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते, असं मोठं विधान माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केलंय. यावेळी बोलताना त्यांनी पूर्वी झालेल्या निवडणुकीचा दाखला दिला. मी 1995ला निवडून आलो तेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. मी 2019ला निवडून आलो तेव्हा Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. तसंच अनेक वर्षानंतर आम्ही राजकारणात उठाव केला. महाराष्ट्राच्या हितासाठी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असंही त्यांनी यावेळी सांगितलं. दुसरीकडे मी निवडणुकीत 6 वेळा पडलो पण 2 वेळा निवडून आलो, मी थांबत नाही असंही त्यांनी ठासून सांगितलं. दरम्यान यावेळी बोलताना शहाजी बापूंनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवरही टीकास्त्र सोडले.
मी निवडून यायला पाहिजे होतं.
मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. आता तुम्ही म्हणाले तसं 95ला निवडून आलो, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी 19, तुम्हीच मला एक महिना सांभाळले.
मुंबईतील BKC येथील जिओ वर्ल्ड सेंटर इथे 1 ते 4 मे 2025 पर्यंत वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं आयोजन करण्यात आलंय आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचं यजमानपद महाराष्ट्र शासनाकडे असून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली हे आयोजन होत आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यावेळी उपस्थित आहेत. तर 4 दिवसीय सोहळ्यात विविध कार्यक्रम असणार आहेत. आता एक मोठी बातमी, उदय सामंत यांच्या दौऱ्याला फटका बसलाय, कारण पुण्यातून आलेलं हेलिकॉप्टर रायगडमधूनच माघारी परतलेलं आहे. ढगाळ वातावरणामुळे हेलिकॉप्टर माघारी परतलंय. मुंबईतील कार्यक्रमाला जाण्यास सामंत यांना उशीर झालाय. तर ढगाळ वातावरणाचा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दौऱ्याला फटका बसलेला आहे. उदय सामंत रत्नागिरीतून मुंबईला हेलिकॉप्टरनं येणार होते, मात्र खराब वातावरणामुळे उद्योगमंत्र्यांना घेण्यासाठी पुण्यातून आलेलं हेलिकॉप्टर रायगडमधूनच माघारी गेलंय. याच हेलिकॉप्टरनं उद्योगमंत्री उदय सामंत हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबईतील कार्यक्रमाला जाणार होते, मात्र ढगाळ वातावरणामुळे या कार्यक्रमाला जाण्यास मंत्री सामंत यांना उशीर होणार आहे.